लई दिसाची हौस माझी झाली या.
तुम्ही काय येडं झालाय का मला?
माझ्या घरामंदी बायको आली या. <laughs> कसं जी नाही मित्रांनो, बसल्या बसल्या गाणं आठवलं. ती गणपतीचं गाणं लावलेलं ना देवासमोर, गणपती बाप्पा, सॉरी, गणपती बाप्पा समोर गाणं गाणं लावलेलं. ते कोणतं गाणं होतं काय नो गाणं, ते म्हणता म्हणता हे गाणं ध्यानात आलं, लय दिसाची हौस माझी पुरी झाली या आणि माझ्या घरामध्ये
हो, मी आलेले 12 वर्ष झालं.
बायको आली.
आता आता नाही आली मी.
तर असं ते कसं एखादं गाणं आठवलं म्हणलं पण पाहिजे, असं ती ठेवलं नाही पाहिजे, आहे का नाही चिव्या? काय चिव चिव चिमणी. तर कसं असती सवय एखाद्याला गाणी म्हणायची, जशी मला गाणी बसले बसले म्हणायची सवय.
हो, आणि आधी व्हिडिओ पाहिजे होता. कुत्रं बी लांब तिकडे पळून गेलं.
काय झालं? काय काय झालं?
कुत्रं पळून गेलं तिकडे.
काय झालं? व्हिडिओ काढायच्या आधी हे गाणं मी मोठ्या मोठ्याने म्हणत होतो आणि ते गाणं म्हणता म्हणता काय झालं तर हिचं काय म्हणणं आलं, तुम्ही व्हिडिओ काढून म्हणून दावा.
अयो.
पण मी काय लाजतो का काय?
हा, म्हणा.
हा, मला काय कोणाची भीती का काय? लय मोठं गाणं आहे ती, पण नाही मी म्हणणार, असं द्या कसं व्हायरल होईल ना.
हं. व्हायरल होईल है ना? ओके.
हा.
तुमचा गोंडस आवाज.
हा, त्याच्यात माझा एवढा सुंदर मस्त आवाज. <clears throat> हा हा.
जा तिकडं.
तर असू द्या, मस्तपैकी बाजरीची भाकर चालली बकीची आणि म्हणलं छान छान बाजरीची भाकरी कर आणि
भाकरीच करते आज. आज उद्या पोरांना सुट्ट्या आहे 2 दिवस.
मस्त बाजरीची भाकरी झाली की मटणाची आठवण येते पण.
उद्या पण सुट्टी आहे आम्हाला.
नाव नाव नाव.
ते कसं नाव पण घेऊन आहे, पण कसं मस्त येते आठवण, पण काय करायचं, थांबाय.
झाले, 2 दिवस राहिलेत आता.
2 दिवस राहिले.
आजचा उद्याचा दिवस झाला.
पुन्हा पुन्हा लगे आमचं पित्रपाठ चालू होतं, माळ येतं.
परत महाळे गुरुवारी आणि मग
गुरुवारी लगेच आमच्यात महाळ येतं. मग महाळ झालं की पुन्हा आणखी काहीतरी येतंय.
माळ नाही, माळ झाल्या खातात मग.
खाताच ना.
हा, मग परत नी मग बैल पोळ्यापर्यंत, आदल्या दिवशीपर्यंत खायचं आणि मग सगळं धुणं ही सगळं काढायचं, आपलं कलर ह्याचं बघा कामाचं.
बर बर. आणि बैल पोळा आलाय बरं का मित्रांनो, लवकरच जवळ आलाय बैल पोळा, तसं माहिती असं सगळ्यांना.
सगळं काढल्या पुढच्या आमुशाला आलं हाय.
पुढच्या अमावस्याला बैल पोळा आहे. आणि रात्री बिल्डिंग लागलेली उतारली मस्त, म्हणजे म्हणजे नगोई खाता काय करता, इक्स लावली ती डोळ्याला थोडी आणि भारी वाटलं ह्या गोष्टीवर. तर आणखी एकदा तुम्ही गाणं विसरून जाताल तर तुम्हाला आठवण करून देतो.
चिव, कुत्रे हाणून ये बाहेर जा.
लय दिसाची हाऊस माझी पुरी झाली या, माझ्या घरामध्ये अनुष्का आली या.
काही काही नाही. नाही तरी.
तर आमच्या अनुष्का लय कटाळा आलाय. काय करते माहिती का? झाडू मारते आणि एकाच खोलीचा झाडू अर्धा तास झालं मारते.
आता शिक मारायचं आता शिकायला.
हा, काय
मग अशी ते मग अशी झाली तुम्ही झोपलेला अजून झाडा कडे येत नाही.
मी झोपलेलो का? पण तुला काय म्हणायचं, पप्पा कवर पण झोपतो असं म्हणायचं का तुला?
नाही.
नाही ग स्वीट गर्ल. चिमण्या, तू काय उचकते या?
ते नुसतं सकाळ सकाळ उठ.
उचका पाचकी कर नका. तर ह्या गोष्टीवर असून द्या. झालं असं चेष्टा मस्करी झाली तर मी तुम्हाला व्यवस्थित धावतो सगळं. आणि मित्रांनो, मस्तपैकी माझ्या आवडीची बाजरीची भाकर चालली या. आणि तिला काय मी म्हणतो, मला मस्तपैकी छान छान आणि टोपल्यात पण बसत नाही एवढी छान बघ मोठी भाकरी करते या. आणि ही ज्या ज्या हातची बाजरीची भाकर खायला खूप छान वाटतं. आणि आमच्या आईच्या पण, म्हणजे आमची आई तर इतकी भारी करते ना बाजरीची भाकरी, तुम्ही विचारूच नका. आणि हिला काय म्हणलं, मस्तपैकी बाजरीची भाकर दोन देत जा मला कामावर जाताना, आणि चटणी देत जा आणि कांदा देत जा. म्हणजे कसं असं मस्त भाजी करते की ती, असं नाही की भाजी करत नाही, पण चटणीची भाजी कशी असते एकदम चटणी कांदा आणि मस्तपैकी बाजरीची भाकर खाण्याची मजाच वेगळी मित्रांनो.
चटणी.
म्हणजे आणि मी चटणी नेली, बाजरीची भाकर नेली की सगळेजण म्हणतात ते थोडी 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 थोडी. मग आम्ही सगळे मित्रजण मिळून चटणी पण खातो आणि छान वाटतं. आणि ह्या गोष्टीवर माझं स्वीट गर्लचं काम झालं. आणि स्वीट गर्ल काय म्हणते, किती दिवस सुट्टी आहे
उद्या.
आणखी?
उद्याच आहे फक्त.
बरं, उद्याचा दिवस, 3 दिवस झालं बाळाला सुट्टी आहे. आणि शिवाय तुझं काय म्हणणं आहे, किती दिवस सुट्टी आहे? हा, 3 दिवस सुट्टी.
3.
बरं, आणखी किती दिवस घरी आहे?
झालं चिवे,
आणि आज एक आणि उद्या.
उद्या एक का?
उद्या शाळेत जायचंय.
ए सुट्टी उद्या.
हा, मग लय शहाणी राहा घरी तू.
अगं उद्या गणपती उठायच्यात.
गणपती उठायची सुट्टी मग.
हा, सांग तिला,
आणि बुधवारी लगेच शाळेत जायचं.
सांग तिला एकदा जाऊन.
आणि बुधवारी मग शाळा या. उद्या मंगळवार आहे.
हा, लय लाड झालेत माझ्या पिल्ल्याच्या मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. थोडं बोललं बघितलं तरी रडायचं.
तुम्ही म्हणून.
बरं भास्कर की आता हानता हानताच लावले. पप्पाने आजपर्यंत मारलंय का तुला कवा? हा, शबास किती तू ना पप्पा तुला? हं? चल चल पत्र बाय मित्रांनो, माझ्या शिवसाठी आणि माझ्यासाठी एक एक लाईक करा. बस का आता?
धरा अनुष्का, चल.